Ganpati Bappa special आपण मोदकाची सिरीज सुरू केलेली आहे. मोदकाचे वेगवेगळे प्रकार पाहत असताना त्यासोबतच आपण अधूनमधून गौरी गणपतीसाठीचे काही फराळाचे पदार्थ पाहणार आहोत. या अगोदर आपण 2 मोदकच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, तर आजच्या भागामध्ये आपण गौरी गणपतीसाठी छान असा हा चिवडा तयार करणार आहोत. अगदी कोणतंही साहित्य विकत आणण्याची गरज नाही, घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच आपण हा फराळाचा चिवडा तयार करत आहोत. त्याचबरोबर हा चिवडा तयार करण्यासाठी कोणताही मसाला वापरलेला नाही किंवा कोणतेही विकतचे पोहे आणलेले नाही. आपण घरचे जे कांदा पोहे बनवतो ना, त्याच पोह्यांपासून हा चिवडा आपण तयार केला. आणि या पोह्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त 4 ते 5 चमचे तेलामध्ये आपण हा चिवडा बनवून तयार केलेला आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गौरी गणपती विशेष छान असा हा खरपूस आणि त्याचबरोबर कुरकुरीत चिवडा तयार करत आहोत. त्यासाठी आपण कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे घेतो तेच पोहे मी या ठिकाणी घेतलेले आहे. साधारणतः 250 ग्रॅम एवढे पोहे मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता हे पोहे आपल्याला छान अशी चाळून घ्यायचे आहे. ही पुरण बारीक करण्याची जी चाळण आहे ना, त्याच चाळणीचा वापर करून यामधील जी डस्ट आहे ती सर्व डस्ट मी काढून घेणार आहे. अगदी तुम्ही 2 ते 3 बॅचेसमध्ये देखील हे पोहे चाळून घेऊ शकता, परंतु मी एकाच बॅचेसमध्ये, परंतु थोडेसे जास्त वेळ मी हे पोहे व्यवस्थित असे चाळून घेणार आहे. हे पहा, त्यामधील जी डस्ट आहे ती सर्व डस्ट आपण काढून टाकणार आहोत. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, कारण पोहे घेताना तुम्हाला लगेचच घ्यायचे नाही. त्यामध्ये हे पहा, खूप सारा कचरा आणि डस्ट निघतो, त्यामुळे अशा पद्धतीने पोहे चाळूनच तुम्हाला घ्यायचे आहे. आता पोहे छान असे आपले चाळून झालेले आहे. आता हे पोहे आपल्याला तळण्याची गरज नाही. अगदी 4 ते 5 चमचे तेलामध्ये आपल्याला हा चिवडा बनवायचा आहे, त्यामुळे पोहे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार. आता पोहे भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की पोह्याचा रंग बदलून द्यायचा नाही, परंतु पोहे मात्र आपले कुरकुरीत झालेले असायला हवे. साधारणतः 20 मिनिटं आपण अगदी जाड बुडाच्या कढईमध्ये हे पोहे भाजून घेणार आहोत. हे पोहे भाजताना तुम्हाला गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमीच ठेवायचा आहे. कढई छान अशी गरम करून घ्या, त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करा आणि मंद आचेवर तुम्हाला हे 20 मिनिटं पोहे हलकेसे हलवत तुम्हाला हे पोहे भाजून घ्यायचे. पोहे जास्तही हलवू नका, जेणेकरून पोहे कुरकुरीत होण्यास सुरुवात झाली की त्या पोह्यांचा भुगा होऊ शकतो. त्यासाठी पोहे हलवताना अगदी हलक्या हाताने हलवा. अगदी 5-5 मिनिटाच्या अंतराने अधूनमधून आपल्याला ते हलवत राहायचे आहे. आणि या ठिकाणी हा चिवडा आपल्याला छान असा कुरकुरीत हवा आहे, खरपूस असा हवा आहे. त्यासाठी पोहे कुरकुरीत होणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे 20 ते 25 मिनिटांमध्ये पोहे आपल्याला छान असे हलवत हलवत कुरकुरीत करून घ्यायचे आहे आणि पोह्यांचा रंग देखील बदलून द्यायचा नाही. 20 मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता पोहे छान असे आपले कुरकुरीत होत आलेले आहे. आणखीन 5 मिनिटं मी ठेवणार आहे.
5 मिनिटं झालेली आहे आणखी, म्हणजे एकूण मला 25 मिनिटं वेळ एवढा लागलेला आहे हे पोहे कुरकुरीत करण्यासाठी. आता हे पोहे आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्येच आपल्याला चिवडा मिक्स करणं सोपं जाईल. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. साधारणतः 4 चमचे मी या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये 1 वाटी शेंगदाणे छान असे तळून घेणार आहे. आता शेंगदाणे तळताना देखील मध्यम आचेवर छान असे कुरकुरीत क्रंची तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेताना देखील घाई करू नका. जेवढे कुरकुरीत शेंगदाणे आणि जेवढ्या वापरलेल्या सर्व जिन्नस कुरकुरीत तळून घेशाल तेवढा तुमचा चिवडा हा चवीला छान लागणार आहे. शेंगदाणे कुरकुरीत तळून घेतल्यानंतर स्लाईस केलेलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं जी वेपर्स करण्याची किसणी असते त्या किसणीच्या साहाय्याने छान असं मी हे पातळ अशा स्लाईस करून घेतल्या आणि हे खोबरं लालसर होण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, पटकन 5 मिनिटांमध्ये कुरकुरीत होतं. त्यामुळे गॅसचा फ्लेम हा मंदच ठेवा. कमी आचेवर हे खोबरं छान असं लालसर रंगावर तळून घ्या. या पद्धतीचा रंग असलेलं खोबरं असायला हवं, यापेक्षा जास्त लाल करू नका. त्यानंतर राहिलेल्या तेलामध्ये मी या ठिकाणी मनुके घेतलेले आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. हे पहा, या ठिकाणी मनुके देखील अगदी 1 मिनिटासाठी तुम्हाला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तसे टाकले तरीही छान लागतात, परंतु हलकेसे मी ते तळून घेतलेले. त्यानंतर बदामच्या स्लाईस करून घेतलेल्या आहे, त्या स्लाईस देखील यामध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही यामध्ये काजूचा देखील वापर करू शकता. हे पहा, बदाम देखील छान असे क्रंची आपण तेलामध्ये 1 ते 2 मिनिटासाठी आपण तळून घेतलेले आहे. आता हे बदाम देखील आपण यामध्येच टाकणार आहोत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. साधारणतः 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. परंतु मिरच्या तुमच्या किती तिखट आहे त्या अंदाजानुसार तुम्हाला या ठिकाणी मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. परंतु लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे मी हा चिवडा जास्त तिखट करणार नाही. अगदी 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचा वापर करून हा चिवडा मी तयार करत आहे, कारण या मिरच्या तिखट आहे त्यामुळे मी जास्त घातलेल्या नाही, फक्त 3 ते 4च घातलेल्या. मिरच्या तळून होत आल्या की त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची. तर या ठिकाणी पुन्हा एकदा 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मंद ठेवायचा आणि कमी आचेवर छान असा हा कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. या ठिकाणी कढीपत्ता कुरकुरीत होणं खूप गरजेचं आहे. कढीपत्ताच काय तर वापरलेल्या प्रत्येक जिन्नस तुम्हाला कुरकुरीतच तळून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. कढीपत्ता कुरकुरीत होण्यासाठी साधारणतः 3 ते 4 मिनिटं लागतात. 4 ते मिनिटामध्ये आपला कढीपत्ता छान असा कुरकुरीत झालेला आहे. त्यानंतर आपण जी फुटाणा डाळ असते ना, ती डाळ घेतलेली आहे. साधारणतः अर्धी वाटी या ठिकाणी घेतलेली आहे.
आता तुमच्याकडे जर फुटाणा डाळ जरी नसेल तरीही चालेल. अगदी चिवड्यामध्ये कोणतं साहित्याचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक करायचं किंवा कोणतं वापरायचं कोणतं स्किप करायचं हे पूर्णपणे आपल्या आवडीनिवडीवर डिपेंड असतं. त्यामुळे या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतंही साहित्य यामध्ये वापरू शकता. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे, साधारणतः 1 ते 1.5 चमचा जिरं यामध्ये टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरं देखील छान असं परतवून घेणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेला आहे. कोणताही विकतचा आपण चिवड्यासाठीचा मसाला आणलेला नाही, कोणतीही जिन्नस विकत न आणता घरात ज्या जिन्नस आपल्या अवेलेबल आहे त्याच जिन्नसमध्ये आपण हा मसाला तयार करत आहोत. त्यानंतर साधारणतः 2 ते 2.5 चमचे हळद या ठिकाणी टाकलेली आहे, कारण चिवड्याला छान असा रंग आला पाहिजे, त्यासाठी हळद टाकताना 2 ते 2.5 चमचे हळद टाकायची आहे. अगदी तुम्हाला चिवडा तयार होत आल्यानंतर जर हळद कमी वाटली तर तुम्ही पुन्हा तेलामध्ये थोडीशी ती गरम करून ती हळद यामध्ये टाकू शकता, परंतु माझ्या हळदला खूप जास्त रंग आहे त्यामुळे 2 ते 2.5 चमचे हळद भरपूर होणार आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घेतल्यानंतर आपण त्या चिवड्यामध्ये टाकलेले आहे, हे पहा. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही जिन्नस ॲड करायचे. चिवडा छान असा चटपटीत व्हावा यासाठी आपण 1 ते 1.5 चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. त्यानंतर पिठी साखर टाकणार आहोत. साधारणतः 5 ते 6 चमचे पिठी साखर मी यामध्ये टाकत आहे. तुम्ही हवं तर 4 चमचे पिठी साखर टाकून त्यानंतर आपण मीठ टाकलेलं आहे. साधारणतः 1 चमचा मीठ या ठिकाणी मी टाकलेला आहे. आणि चिवडा तयार झाल्यानंतर तुम्ही अगदी चव घेऊन देखील मीठ आणि साखरेचं प्रमाण यामध्ये टाकू शकता. त्यामुळे सुरुवातीला जास्त न टाकता तुम्ही थोडंसं टेस्ट करून यामध्ये मीठ आणि साखरेचं प्रमाण वाढवू शकता. परंतु माझं जे सांगितलेलं प्रमाण आहे एवढ्या चिवड्यासाठी अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे या ठिकाणी टाकलेलं सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटानंतर आपण जसं जसं हे साहित्य मिक्स करू तसं तसं या चिवड्याला रंग येण्यास सुरुवात होणार आहे. आणि हळदीचा जो रंग आहे ना तो खूप छान असा या चिवड्याला येतो. आणि 5 ते 7 मिनिटानंतर आपला चिवडा छान असा मिक्स करून झालेला आहे. आपण तो एका डिशमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्याकडे जर गौरी गणपती बसत असतील तर त्यासाठी तुम्ही आणखीन कोणकोणते फराळी पदार्थ तयार करता हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणारे माझ्या भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज तुम्ही मिस नाही करू शकणार. हे पहा छान असा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.